पुरी म्हटली की ती मस्त टम्म फुगलेली, जरासुद्धा तेलकट न होणारी आणि खुसखुशीत असायला हवी. ह्या पुऱ्या थंड झाल्यानंतर सुद्धा अशाच टम्म फुगलेल्या राहतात. ह्या व्हिडिओमध्ये आज आपण पुऱ्यांसाठीचं इतकं अचूक प्रमाण पाहणार आहोत की सगळ्या पुऱ्या अजिबात तेलकट न होणाऱ्या आणि प्रत्येक पुरी ही अशी फुग्याप्रमाणे फुगेल आणि तसेच ती चिवट, वातड किंवा जरासुद्धा तेलकट होणार नाही. तसेच जास्त वेळ नसेल आणि झटपट पुऱ्या बनवायच्या असतील, तसेच मोठी फॅमिली असेल किंवा मुलांसाठी काहीतरी नवी वेगळे हवे असेल तर ह्या पद्धतीनेही तुम्ही पुऱ्या बनवू शकता. तसेच आतूनसुद्धा अजिबात तेलकट न होणारी खुसखुशीत अशी पुरी कशी तयार करायची, चला तर मग बघूया. तर पुरी बनवण्यासाठी सर्वप्रथम मी इथे दोन कप गव्हाचे पीठ घेतलेले आहे आणि त्यासाठी अर्धा कप साधा रवा घेतलेला आहे. त्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेतलेले आहे आणि त्यानंतर इथे एक चमचा पोहे खायचा चमचाभर आपल्याला तेल टाकायचे आहे आणि हे तेल सर्व पिठाला आपल्याला लावून घ्यायचे आहे. तेल मी रूम टेम्परेचरचंच घेतलेलं आहे, इथे कुठल्याही प्रकारचं मी तेल गरम करून घेतलेलं नाही आहे. सर्व पिठाला तेल चोळून झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला पाणी टाकून पीठ छान मळून घ्यायचं आहे. पीठ आपल्याला जास्त घट्टही नाही आणि एकदम सैलही नाही अशा पद्धतीने आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. थोडे थोडे पाणी टाकून आपण छान असं पीठ मळून घेणार आहोत. पुरी तेलकट होण्याचे सर्वात पहिले कारण म्हणजे पै पीठ जर सैल झाले असेल तर. पीठ सैल झाल्यामुळेही पुऱ्या तेलकट होतात. तर ह्याप्रमाणे घट्ट असे पीठ मळून घ्यायचे आहे. पीठ घट्ट असावे परंतु त्याला कुठलेही क्रॅक नसावे अशा पद्धतीने पीठ आपल्याला तेल टाकून छान मळून घ्यायचं आहे. पीठ मळून झाल्यानंतर त्यावरती आपल्याला दहा ते पंधरा मिनिटे झाकून ठेवायचे आहे, कारण आपण ह्यामध्ये रवा टाकलेला आहे. रवाही तो फुगून छान पीठ मऊ होते. दहा ते पंधरा मिनिट झालेलं आहे. पीठ आता आपल्याला पुन्हा एकदा छान मळून घ्यायचे आहे. त्यानंतर आपण आता याच्या पुऱ्या लाटून घेणार आहोत. जास्त वेळ नसेल आणि झटपट पुऱ्या बनवायच्या असतील, तसेच मोठी फॅमिली असेल किंवा मुलांसाठी काहीतरी वेगळे हवे असेल तर तुम्ही ह्या पद्धतीने झटपट अशा पुऱ्या तयार करू शकता. इथे मी तीन प्रकारच्या पुऱ्या दाखवणार आहोत तुम्हाला. त्यासाठी सर्वप्रथम मी एक गोळा घेतलेला आहे कणकेचा आणि तो लाटून घेणार आहोत. पोळपाटाच्या साईजचा आपण इथे पुरी लाटून घेणार आहोत. त्यानंतर ह्या पद्धतीने चाकूने त्याचे काप करून घेणार आहोत.
ह्या पद्धतीने इथे त्रिकोणी आकाराच्या पुऱ्या तयार झालेल्या आहेत. ह्याही पुऱ्या छान टम्म अशा फुगतात, झटपट अशा होतात आणि काहीतरी नवीन डिफरंट असे होते. आता मी तुम्हाला दुसऱ्या प्रकारच्या पुऱ्या तयार करून दाखवते. त्यासाठी मी इथे रोटी मॅटचा वापर केलेला आहे. रोटी मॅट सर्वात प्रथम मी स्वच्छ पुसून घेतलेली आहे आणि त्यानंतर एक मोठ्या साईजचा गोळा घेतलेला आहे आणि तो आपण आता रोटी मॅटवरती लाटून घेणार आहोत. एकदम पातळ असंही आपल्याला लाटायचं नाही आहे आणि एकदम जाड असंही आपल्याला लाटायचं नाही, मीडियम साईजमध्ये आपल्याला लाटून घ्यायचं आहे. त्यानंतर आता एका वाटीच्या साहाय्याने आपण पुऱ्या तयार करून घेणार आहोत. ह्याही पुऱ्या झटपट अशा तयार होतात. इथे बघू शकता एका वेळेसच पाच पुऱ्या तयार झालेल्या आहेत. जास्त पातळही नाही आणि जास्त जाडही नाही, अशा पद्धतीने आपल्याला पुरी तयार करून घ्यायच्या आहेत. आणि ह्या सर्व पुऱ्या मी एकदम तयार करून घेत आहेत आणि पेपरवरती मोकळ्या मोकळ्या अशा टाकून घेणार आहोत आणि त्यानंतर त्यावरती दुसरा पेपर टाकून झाकून ठेवणार आहोत, जेणेकरून पुऱ्या कोरड्या होणार नाहीत आणि त्यानंतर आपल्याला फटाफट अशा तळून घेता येतील. आता मी इथे तिसरी पद्धत दाखवते आहे. त्यासाठी सर्वात प्रथम आपण इथे छोटे छोटे गोळे तयार करून घेतलेले आहेत आणि त्यानंतर सर्व गोळे आपण आपल्याला हव्या त्या साईजमध्ये आपण लाटून घेणार आहोत. ही सर्वात पारंपरिक अशी पद्धत आहे आपली, परंतु ह्यामध्ये थोडा जास्त वेळ जातो कारण एक एक पुरी आपल्याला लाटावी लागते. आता इथे सर्व पुऱ्या मी तयार करून घेतलेल्या आहेत. इथे सर्व पुऱ्या मी वाटीच्या साहाय्याने तयार करून घेतलेल्या आहेत, कारण ती मला झटपट आणि सोपी होणारी रेसिपी वाटते.
चला तर मग इथे छान तेल गरम झालेलं आहे. आता आपण पुरी तळून घेऊया. बघू शकता किती टम्म अशी पुरी फुगलेली आहे. गॅसची फ्लेम इथे मी मीडियम ठेवलेली आहे. हाय टू मीडियम आपल्याला फ्लेम कमी जास्त करत राहायची आहे. लो फ्लेमवरती पुरी आपल्याला तळायची नाही आहे. लो फ्लेमवरती जर पुरी तळली तर ती कडक होते आणि फुगतही नाही. अशा पद्धतीने मी सर्व पुऱ्या इथे करून घेत आहे. तुम्ही बघू शकता प्रत्येक पुरी ही अशी टम्म फुगते आहे.
चला तर मग इथे मी बऱ्याचशा पुऱ्या तयार करून घेतलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता सर्व पुऱ्या टम्म अशा फुगलेल्या आहेत आणि बघू शकता आपली पुरी बिलकुल तेलकट पण झालेली नाही आहे. थंड झाल्यानंतर सुद्धा त्या पूर्ण फुगलेल्या आहेत, खुसखुशीत आहेत. इथे ज्या आपण त्रिकोणी आकारामध्ये पुऱ्या तयार केल्या होत्या त्याही बघा छान फुगलेल्या आहेत आणि ही लाटून पुरी केली होती ती सुद्धा छान फुगलेली आहे. अशा पद्धतीने तुम्ही पुऱ्या नक्की ट्राय करा. कशा झाल्या कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुन्हा एका रेस नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.